नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी विचार या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत एकादशीला काय करावे आणि काय करू नये. एकादशीला काय करावे? 1. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि आंघोळीनंतर तुळशीला जल अर्पण करावे. 2. भगवान श्री विष्णूसमोर व्रत आणि दानाचा संकल्प घ्यावा. 3. दिवसभर काहीही खाऊ नये. हे शक्य नसल्यास फळ खाऊ शकता. 4. दिवसा मातीच्या भांड्यात पाणी भरून दान करा. 5. कोणत्याही मंदिरात अन्न किंवा धान्य दान करावे. 6. सकाळी आणि संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावून तुळशीभोवती प्रदक्षिणा घालावी. 7. संध्याकाळी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा विधीनुसार करावी. 8. एकादशी व्रताच्या दिवशी शक्य असल्यास पिवळे कपडे घाला. 9. विष्णुपूजेच्या वेळी एकादशी व्रताची कथा ऐकणे आवश्यक आहे. 10. एकादशी व्रतामध्ये भगवान विष्णूची पूजा करताना पंचामृत आणि तुळशीच्या पानांचा वापर करावा. 11. या दिवशी कोणी तुमच्या दारात भिक्षा मागण्यासाठी येत असेल तर त्याला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. व्रताच्या दिवशी दान केल्याने पुण्य लाभते. 12. सूर्योदयानंतर एकादशीचे व्रत पारण करावे. मात्र द्वादशी तिथी संपण्यापूर्वी पारण करावे. काय करू नये? 1. या दिवशी उपवास करणाऱ्या व्यक्तीने सकाळी उशिरापर्यंत झोपू नये. 2. रागवू नका. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वाद टाळावा. 3. लसूण, कांदा आणि इतर तामसिक गोष्टी टाळाव्यात. 4. कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ घेऊ नका आणि ब्रह्मचर्य पाळा. 5. व्यक्तीने प्रामाणिकपणे काम करावे आणि चुकीची कामे टाळावीत. काय करू नये? 1. या दिवशी उपवास करणाऱ्या व्यक्तीने सकाळी उशिरापर्यंत झोपू नये. 2. रागवू नका. घरामध्ये कोणत्याही प्रकारचा वाद टाळावा. 3. लसूण, कांदा आणि इतर तामसिक गोष्टी टाळाव्यात. 4. कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ घेऊ नका आणि ब्रह्मचर्य पाळा. 5. व्यक्तीने प्रामाणिकपणे काम करावे आणि चुकीची कामे टाळावीत. 6. एकादशीचे व्रत करणाऱ्यांनी उपवास करण्यापूर्वी तामसिक अन्न, लसूण, कांदा, मांस, मद्य इत्यादींचे सेवन करू नये. 7. एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीने कोणाचाही वाईट विचार करू नये आणि कोणाला कडू बोलू नये. रागावणे टाळावे. 8. एकादशीचे व्रत करणाऱ्यांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना उपवासाच्या दिवशी मुंडण करणे, नखे कापणे, केस कापणे, झाडू मारणे निषिद्ध आहे.
9. एकादशीच्या दिवशी फुले, पाने इत्यादी तोडण्यास मनाई आहे. उपवासाच्या एक दिवस आधी पूजेसाठी फुले, तुळशीची पाने इतर तयार करून ठेवावी. 10. एकादशीच्या दिवशी दान केलेले अन्न कधीही खाऊ नये. 11. एकादशीच्या व्रतामध्ये सलगम, पालक, तांदूळ, सुपारी, गाजर, वांगी, कोबी, जव इत्यादी खाऊ नयेत. यामुळे दोष निर्माण होतो.